Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवसचा हा व्हिडिओ. आणि आज आम्ही निघालेलो आहे देवदर्शनाला. तर तुम्हाला आज दोन व्हिडिओ मिक्स येणार आहे. एक म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही देवदर्शनाला गेलो तो, आणि दुसरा सत्यनारायणच्या दिवसचा, जेव्हा मुलीकडे सत्यनारायण होतो तो. तर असे दोन व्हिडिओ मी इथे मिक्स टाकलेले आहे, तर नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे मग आम्ही आमच्या रिलेटिव्हकडे गेलो, म्हणजे माझ्या मम्मीचे मामे बहीण त्यांच्याकडे गेलो. त्यांची सून इथे बनवत आहे स्वयंपाक आणि इथे स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही त्यांच्याचकडून गाडी करून आमच्या कुलदैवताच्या दर्शनाला गेलो. तर इथे आता स्वयंपाक वगैरे सुरू होता. श्रद्धा माझी बहीण चपात्या बनवत होती आणि हे आमचे रिलेटिव्ह दोन्ही साईडने येतात. तर माझ्या बहिणीची देराणी पण येतात, ते दीर देराणी. तर त्यांनी छान दोघींनी मिळून स्वयंपाक केला.
पोटीला टाटण झालं की मागं घेऊन घेतो.
दोघी जावांनी मिळून आम्ही जेवण केलं आणि मग निघालो आहे आम्ही इथे दर्शनाला जाण्यासाठी. त्यांच्याकडे गाडी आहे, तर त्या गाडीमध्येच आम्ही मग निघालो. तर हे बघा, इथे गाडीमध्ये मी, मम्मी, श्रद्धा, श्रद्धाचे मिस्टर, माझे मिस्टर आणि मम्मीच्या माम बहिणीचा मुलगा म्हणजे कुणाल भाऊ, असे सर्वजण आम्ही गेलो. तर इथे बघा, आता आम्ही येऊन पोचलेलो आहे आमच्या कुलस्वामिनीच्या मंदिराजवळ. आसलवाडा इथे आमच्या शेलोकरच्या कुलस्वामिनीचं मंदिर आहे. तर इथे आम्ही शोधत शोधत आलेलो आहे. आम्ही पत्ता काढला आणि इथे येऊन पोचलो. देवीचं छानपैकी दर्शन घेतलं मस्तपैकी. तर हे खूप सुंदर मंदिर आहे. चला तर मी देवीचं तुम्हाला दर्शन घडवते आता इथे. हे बघा, ही इथे देवी आहे, एक बाजूला आहे. अशा दोन देवी आहेत एका ठिकाणी. खूप सुंदर रूप दिसत होतं देवी मातेचं. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण एकदा तरी कुलस्वामिनीचं दर्शन करावं, तर ती आज माझी खूप वर्षाआधीची इच्छा पूर्ण झालेली आहे. आम्ही सर्व माझी पूर्ण फॅमिली मिळून आम्ही इथे दर्शनाला आलो आणि दर्शन केलं. मस्तपैकी देवीची साग्रसंगीत पूजा केली. छानपैकी मस्त ओटी भरली, खणा नारळाने देवीची ओटी भरली. तर इथे आता माझं सुरू आहे देवीची ओटी भरायचं काम. छानपैकी दिवे वगैरे लावले, छान आरती केली. आणि एकदा आता आम्हाला माहीत झालेलं आहे आमच्या कुलस्वामिनीचं मंदिर, तर आम्ही नक्कीच इथे येत जाऊ.
जेव्हा आम्हाला शक्य होणार तेव्हा. खूप सुंदर मंदिर आहे आणि दर्शन घेऊन माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे. माझी खूप वर्षाआधीची इच्छा पूर्ण झालेली आहे इथे. तर ह्या आहे माझ्या कुलस्वामिनी आई, हे बघा. तर दर्शन वगैरे झालं आणि आमचं इथे सुरू होतं गप्पा करणं, का आता कधी यायचं. तर हे बघा, मंदिरावर अशा प्रकारे नाव लिहून आहे, सती माता शेलोकर परिवार म्हणून कुलस्वामिनी आहे ही आमची. आणि परत निघालो येण्यासाठी गावाकडे. त्याच दिवशी आम्ही गावाला परत आलो अमरावतीला. तर जाताना आम्हाला ही कन्हान नदी लागलेली आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. कन्हान नदी खूप खूप मोठी, प्रचंड मोठी अशी नदी आहे. तर आम्ही अमरावतीला परत आलो. रात्रभर मी इथे घरी येऊन आराम केला आणि दुसऱ्या दिवशी मग लगेच मी माझ्या माहेरी म्हणजे हिवरखेडला मुलीकडे सत्यनारायणची कथा होती, तर त्या ठिकाणी जायला निघाली. तर दुसऱ्या दिवशी मग इथे हिवरखेडला आल्या आल्या इथे सुरू होती सत्यनारायणच्या कथेची तयारी. तर हे बघा, अशा प्रकारे ब्राह्मणांनी महाराजांनी छान अशी पूजेची रचना केलेली होती, मस्तपैकी पूजा मांडलेली होती. तर इथे पाहुणे मंडळी पण बसलेले आहेत. हे आहेत आमचे रिलेटिव्ह. इथे माझी आजी पण बसलेली आहे. हे बघा, हे आहेत बांतीची मुलगीच आहे ही, ही हाय करत आहे. तर ह्या माझ्या काकू, काकूची बहीण वगैरे सर्वजण. तर ही आहे आमची नवरीबाई. तर ही बघा, साधी सुधी आमची नवरीबाई. त्या दिवशी खूप छान मेकअप केलेला होता आणि आज अजिबात तिने मेकअप नाही केलेला आहे बघा. आणि ही आहे तिचे मिस्टर, आमचे जावई. तर यांचा पण मी थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे इथे. तर हे येऊन बसले आता सत्यनारायणच्या पूजेला. यांची आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा.
सुपारी घ्या, पैसा घ्या, फुल घ्या, अक्षत घ्या, ते बुवाच्या गाठीत पडा. या पैसा घ्या, फुल घ्या, इथून फुल आहे, ते बुवाच्या गाठीत घ्या सगळं सगळं ते सामान पहिले. एका किनारा या किनारा. हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरी. खाली पदर बांधून द्या पोरीच्या. तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते त्रिगुस्मरामी. असं समोरून या पोरीला हात कुंकू करा. या समोर ताट घ्या, ते हात कुंकू करा पोरीला. श्रीच्यते लक्ष्मीच पत्यं बहुरात्रि पार्श्वे नक्षत्राणि खाणं खाणं सर्वलोकामयी खाणः. इकडून या, थोडं कुंकू बोला करून या. एक चम्मच पाणी घ्या याच्यातलं, ठीक आहे, एक चम्मच घ्या, एक थेंब टाका त्याच्यात. इकडून येऊन घ्या. नवदेवाले कुंकू लावा.
हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवः पूषविदा स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमि सत्यं बृहस्पतिर्दधातु. मला लावा थोडं. शतमिन्न शतपुत्रासौ शतपितृवन्तिमान मध्यादिखंदर्गतो. बाबूला लावून टाका. आता सगळं बायला हळद कुंकून टाका.
तर इथे थोडासा व्हिडिओ आडवा उभा आलेला आहे, कारण मी दुसऱ्यांच्याकडून व्हिडिओ काढून घेतला आहे. मी पूजेची तयारी करत होते, त्यांना मदत करत होते. तर हा आहे माझा आजचा सत्यनारायणच्या पूजेचा व्हिडिओ. इथे सुरू आहे पूजा विधीप्रमाणे. हे बघा, छान नवरदेव नवरीने कलश घेतलेला आहे. याआधी पण खूप मस्त पूजा झालेली होती, तो थोडासा व्हिडिओ मी शूट नाही करू शकले. तर हा जेवढा मी व्हिडिओ शक्य झाला तेवढा घेतलेला आहे. अशा प्रकारे मस्तपैकी सत्यनारायणची पूजा पार पडली. आरती वगैरे, कापूर आरती सर्व झालं आणि त्यानंतर मग सर्वांनी जेवण भोजन वगैरे केलं आणि मग सर्वजण आम्ही निघालेलो आहे गावाला येण्यासाठी.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.